विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ड्रॉइंग ग्रेड एक्झाम भूमिती अंतर्गत पंधरावी रचना शिकणार आहोत. ती रचना आहे to divide a given circle into four equal part. वर्तुळाचे चार समान भागामध्ये काय करायचं आपल्याला? विभाजन करायचं आहे. असमान नाही तर फोर इक्वल पार्ट. मग काय करायचं आहे, एक प्रश्न आपण घेऊ आणि त्यानुसार आपण एक रचना बघूया. प्रश्न असा आहे की दोन सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढून त्याचे चार समान भाग करा. Divide a circle with radius two centimeter into four equal parts. मग आपण या पट्टीच्या साहाय्याने या कंपासमध्ये आपण अंतर घ्यायचं आहे दोन सेंटीमीटर. या ठिकाणी मी अंतर घेतलेलं आहे दोन सेंटीमीटर आणि एक फिक्स बिंदू घ्यायचा आहे. हा एक बिंदू घेतला फिक्स पॉइंट आणि या बिंदूवरती कंपासचा टोक आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला एक वर्तुळ काढायचं आहे. आपण एक वर्तुळ काढला इथून, या वर्तुळाची त्रिज्या आहे दोन सेंटीमीटर. दोन सेमी त्रिज्येत आपल्याला वर्तुळ मिळालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, याचा हा जो डायमीटर आहे तो आपण काढून घेणार आहोत. व्यास, याला आपण नाव दिलं ए बी. हा मध्यबिंदू आहे O, centre of the circle. आता या ओ बिंदूतून आपल्याला पुन्हा चार भाग करायचे आहेत. तुमच्या लक्षात आलं, दोन भाग झाले आहेत आणि दोन समान भाग झाले आहेत. हे अर्धवर्तुळ आणि सुद्धा काय आहे? अर्धवर्तुळ आहे, कारण हा एबी काय आहे? वर्तुळाचा व्यास, डायमीटर, आणि म्हणून व्यास आणि वर्तुळाचे दोन समान भाग होतात. परत आपल्याला अजून दोन समान भाग करायचे म्हणजे चार भाग करायचे. मग जर या दोन भागांचे पुन्हा दोन समान भाग केले तर आपल्याला किती भाग मिळतील? दोन अधिक दोन चार भाग मिळतील.
चार.
म्हणून आपण एक काम करूया की हा जो डायमीटर एबी आहे याला आपण काय टाकायचं आहे? परपेंडिक्युलर बायसेक्टर, की तो passing to the point O. O बिंदूतून जाणारा आपल्याला लंब रेषाखंड टाकायचा आहे. मग नेहमीच रचना, कंपास निम्म्यापेक्षा जास्त, कंपास तो किती ठेवा ओ बिंदूवर, इकडे कंस करा किंवा एवढा अंतर घ्या, एबी एवढं अंतर घ्या, तो थोडा इथे ए बी एवढं अंतर आहे, बिंदू ओ, हा बिंदू इथं ओ आहे, ओ बी आणि ओ ए सारखा अंतर आहे. आता इथून आपण आपण हे अंतर वाढवून पण घेऊ शकतो. ए बी अंतर आपण जर इथं वाढवून घेतलं तर इकडे कंस करायचा आपल्याला. ए बिंदू पासून इथं कंस केला आणि बी बिंदू पासून कंस टाकला. अशी रचना खालच्या बाजूला आपण आपल्याला करता येईल. आणि हा कंस आणि बिंदू ए ओ जोडायचे आहे अशा प्रकारे. आता तुमच्या लक्षात येईल की ह्या एक, दोन, तीन आणि चार भाग झालेले आहेत. दिल्या वर्तुळाचे आपण चार भाग कसे केले तर ए बी हा एक आपण चार सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढला, अर्थात वर्तुळाचा काय आहे, व्यास आहे. त्याचा केंद्रबिंदू आहे ओ, तो आपला सरकून गेला, आपण पॉइंट ओ घेतला पाहिजे. आणि ओ बिंदू पासून आपण हे अंतर जे घेतलं ओ ए आणि ओ बी, तेच अंतर इकडे की नाही, त्याला आपण नाव देऊ ओ सी आणि ओ डी, कारण का वर्तुळाच्या त्रिज्या समान लांबीच्या असतात. मग या ए बी रेषाखंडावरती आपण हे अंतर वाढवून घेतलं अशा प्रकारे आणि कंपासच्या साहाय्याने काय टाकलेलं आहे, लंब दुभाजक टाकलंय, परपेंडिक्युलर टाकलेलं आहे, परपेंडिक्युलर बायसेक्टर. ए बिंदू पासून आपण जास्त अंतर घेतलं, इकडे कंस केला, बी बिंदू पासून अंतर घेतलं, इथे कंस केला, निम्म्यापेक्षा अधिक अंतर घेऊन आणि हा बिंदू आणि बिंदू ओ जोडला. अशा प्रकारे आपल्याला वर्तुळाचे चार समान भाग मिळालेले आहेत. Okay, thank you.